हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा खूप स्पेशल असा ब्लॉग आपला होणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पहा. तर माझी छान अशी सकाळची सुरुवात झालेली आहे. मुलीसाठी मी टिफिनला बघा सुशीला बनवला आहे आणि एका टिफिनमध्ये मी तिच्यासाठी ॲपल कट करून दिलेला आहे आणि असं तिचा टिफिन मी भरून ठेवत आहे. थोडं साईडला थंड झालं की मी परत पॅक करून तिला देणार आहे. बॉटल भरली आहे तिची आणि दुपारची सर्व कामं आटोपली आहेत आणि मी जाणार आहे माझ्या मामाच्या मुलीच्या लग्नाला. तर त्याच्यासाठी मी मेहंदी काढायला आले आहे मैत्रिणीकडे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी तिनं सुंदर, मला मेहंदीची डिझाईन तेवढी येत नाही म्हणून मग मी असं मैत्रिणीकडे आले आणि मेहंदी काढून घेतली. सुंदर अशी तिने मेहंदी काढली आहे, समोरून पाठीमागून हातावरती छान अशी तिने मेहंदी काढली आहे, तुम्ही पाहू शकता. तर मला मेह मेहंदी खूप आवडते, पण मला डिझाईन अशी छान एवढी मेहंदीची काढता येत नाही. रांगोळी थोड्याफार जमतात, पण अशी मला मेहंदी येत एवढी येत नाही, म्हणून मग आले इकडे आणि अशी काढून घेतली. कशी आली आहे ही माझी मेहंदीची डिझाईन नक्की मला सांगा. आणि आपल्या लग्नाच्या वेळेस नाही का असे फोटोशूट वगैरे असं काही नव्हतं, तर चला म्हटलं आता काढलीच आहे आणि वेळही होता, तर असं छोटंसं आपलं फोटोशूटही इथे झालेलं आहे. आपापल्याच कॅमेऱ्यामध्ये आपली हौस आपणच पूर्ण करायची आणि छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद घेत राहायचा. तर मला खूप आवडते मेहंदी काढायला. तर अशी छान अशी माझी मेहंदी काढून झालेली आहे आणि थोडा वेळ बसले, मग घरी आले, आवरलं आणि मग आम्ही निघालो गावाला तुळजापूरला लग्नासाठी. तर ट्रॅव्हल्समध्ये बसले आहे, असा थोडासा व्हिडिओ शूट केला आहे. तर चला वे टू गावाला. तर मी आता तुळजापूरमध्ये पोहोचणार आहे. तर सकाळी बघा मी तुळजापूरमध्ये डायरेक्ट मंगल कार्यालयामध्येच गेली, कारण सगळेजण तिथंच उतरले होते आणि तिथे अशी छान अशी त्यांनी तयारी करून ठेवली होती. पहाटे पाच वाजता मी तिथे उतरले, थोडंसं शूट केलं. मग सकाळी सगळ्यांच्या आंघोळी वगैरे झाल्या आणि नंतर सुरू झाली सगळ्यांची आवराआवर, सगळ्यांचे असे मेकअप वगैरे सुरू झाले. तर मी अगोदर याच्या पहिले कधीही असा मेकअप केला नव्हता, मला नव्हतं करायचंही नव्हतं असं काही, पण सर्वजण म्हटले कर तू पण. मग ठीक आहे म्हटलं. तिथं दोन तीन पार्लरवाल्या आलेल्याच होत्या, खूप सारे जण करणार होते, त्याच्यामुळे मग ठीक आहे म्हटलं चला करूयात आपण पण. तर कसा वाटतोय माझा लुक? पहिल्यांदाच मी असा मेकअप केला आहे पार्लर म्हणजे पार्लरच्या मुलींकडून वगैरे, असं मी कधीच केला नाही. तर असं माझं आहे लुक. ही साडी नथ साडी तुमच्यासोबत मी शेअर केली होती आणि ही ज्वेलरी पाहू शकता तुम्ही. असं माझं सिम्पल असं लुक केलेलं आहे मी. मला जास्त हेवी असं आवडत नाही मेकअप ही, तर अशा पद्धतीचं माझं लुक केलं आहे. कसं वाटत आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आपली ही सिम्पल बट स्वीट अशी नथ साडी तुम्ही पाहू शकता. तर इतकं छान असं डेकोरेशनही इथं केलेलं होतं, खूप सुंदर बाहेरपासून डेकोरेशन केलं होतं. तर गणपतीची पहिले तर इथं डेकोरेशन केलेलं आणि चतुर्थी स्पेशल चतुर्थी होती, तर वरती जात होते जिन्यावर, इथे एक दोन फोटो क्लिक केले. नंतर आपल्या शिवरायांचं इथं छान असं डेकोरेशन केलेलं होतं. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असं डेकोरेशन इथे केलेलं होतं. मला तर प्रचंड आवडलं आणि इथेही मी एक दोन फोटो क्लिक केले. माझ्या मुलीनेही इथे फोटो क्लिक केले. त्यानंतर आम्ही आतमध्ये परत गेलो आणि इतके छान असं इथे सजावटही केलेली होती मंगल कार्यालयामध्ये पूर्ण. हे बघा सप्तपदीचं आणि तिथं स्टेजही सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं आणि सर्व तयारी इथे झालेली होती. आणखीन कोणी आलेले नव्हते. खूप सकाळी सकाळीच हे मी शूट केलं होतं. नाश्त्यासाठी आम्ही जेव्हा खाली गेलो तेव्हा मी हे शूट केलं होतं. नंतर मग इथे रुखवत मांडला आम्ही सर्वांनी आणि असा आमच्याकडं रुखवत देण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे आहे की नाही हेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मोठे जे वस्तू होत्या ते ते तिकडंच देणार होते नवरदेवाच्या तिथे. हे छोट्या मोठ्या वस्तू इथं थोड्याशा दिलेल्या होत्या. खूप साऱ्या वस्तू आमच्याकडे देतात. अगदी वॉशिंग मशीनपासून बेड वगैरे सर्वच अशा खूप छान वस्तू सर्वच देतात. आणि असं फराळाचं आणि काही छोट्याशा वस्तू थोड्या मोजक्याच देवघर वगैरे असं काही इथे थोडंसं मांडलेलं आहे. तुम्ही पाहू शकता फराळाचं असं सर्व. तर नंतर त्याच्यानंतर हा छोटासा व्हिडिओ क्लिक केल्यानंतर आम्ही आलो पेटपूजासाठी इथे खाली आणि असं सुंदर जेवणाचा आनंद घेतला. जेवणही केलं कारण मला लवकर जायचं होतं. जेवढ्या भेटेन त्यांना सर्वांना भेटले, सर्वांशी फोटो क्लिक केले. ही आहे आमची वरमाई, तर ती फोटो क्लिक केले सर्वांसोबत. आणि असा मग इथे काय सर्व मंडप असा फुलून भरून गेला होता. खूप पाहुणे मंडळी आलेली होती. सर्वांसोबत अशा ज्यांच्यासोबत जमेल असे फोटोज क्लिक केले. मग काय ग्रँड एंट्री ती म्हणजे झाली नवरा नवरीची. अशा छान इन ग्रँड एंट्रीमध्ये त्यांना घेतलं आणि सुरू झाला तो मग इथे त्यांचा प्रवास. आणि इथे आतोवाळणी असते आमच्याकडे, तुमच्याकडे असते का नाही हेही मला कमेंटमध्ये सांगा. नवऱ्या मुलीच्या आत्यानी असं ओवाळायचं असतं. मग माझ्या सर्वच मावशांनी, माझ्या मामाच्या मुलीचं लग्न असल्यामुळं असं माझ्या त्या मावशा आहेत आणि नवऱ्या मुलीच्या त्या आत्या आहेत, तर त्यांनी असं ओवाळलं. तर इथे सुरू झाल्या मंगलाष्टिका.
संपूर्ण नियसे भावे सद्गुरु के पदांबुजधरा चित्ती स्मरा आदरे दोपक्षी कुलदैवते वधूवरा पुऱ्यासरानंग सावध शुभमंगल सावध.
अक्षदाही पार पडल्या आणि इथं वरमालाचं त्यांचं सुरू झालं. मग इथून सुरू झाल्या त्यांच्या विधी सर्व. अशा प्रकारे हा विवाह स सोहळा संपन्न झालेला आहे. वरमाला एकमेकांना ते घालत होते आणि सर्वांची घाई चाललेली. मग कोणी जेवणासाठी तर कोणी फोटोसाठी अशी सर्वांची घाई चाललेली होती. आणि बरेचसे इथे प्रोग्रॅम आणखीन बाकी होते. खूप सुंदर असं लग्नाचा ते प्रोग्रॅम होता. पण मी सर्वांना भेटले आणि काही कारणामुळे मला लवकर निघावं लागणार होतं. जेवढे माझे मावस भाऊ बहिणी आम्ही सर्व भेटलो, फोटो काढलो आणि त्याच्यानंतर असे ग्रुप फोटोही आम्ही क्लिक केले. खूप छान वाटत होतं, पण नाईलाजाने मला निघावं लागणार होतं लवकर आणि माझी दुपारचीच बस होती. मग त्याच्यामुळं मी पटकन वरती गेले आणि चेंज करून घेतले आणि ड्रेस घातला आणि निघाले. तर काहीच फोटो इथे तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. मी ज्या प्रोग्रॅमला गेले नव्हते, काही मेहंदीचे, काही हळदीचे, सप्तपदीचे असे फोटो मी शेअर केले आहेत.